हा ना इकडे त्याला ये बाबी मामा बोलवते ना प्रेमाने.
काजळ काजळ लावायचे ये चल.
चना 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 चना.
चल काजळ लावायला.
मच्छ पुण्यात बच्ची नाही कोण, बच्ची नाही कोण, चंगा बेडा मेला चंगा चंगा. कच्चे बाई मामाचे गाणं ऐकते चुंदर पोग आहे माझे. चुकी झाली का नाही ना? फेकचे माझे बाण फेकछो. मच्छाच बिच्छा छगणं ओके ना बंधू. टीका नाव यायचे का? तिका नाव यायचे का? नाव तिका नाव कमी तिका तिका नाव ते पण
कसं बघतेन काय त्याचे नाटकन काय ब
तिका मी का कोण नाही का नाही ना. आणि तू सांगितलेलं ऐकलं का माझं? छान गुड बॉय सारखं राहायचं, मामाचं ऐकायचं. तू मामाच बॉय आहे हो. छगन मामाचे ऐकतो तू, ऐकतो का नाही? टिकटा टिकटा ना बाय फेस दाखव आपलं पोंबा दाखव कशी दिसते ती. कमी का लावलं बाण माझे कशी दिसते बघू दे. माझ्या पोळाचे लुपच छुंदड दिसते बाई, चिटन बाण दिसतं माझं. आणि जय बाप्पा केलं का आज सकाळी तू? जय बाप्पा शुकाशी ठेव केलं का? केलं जय बाप्पा केला का? केला का नाही सांग तू. जय बाप्पाच्या पुढे गेलता का नाही? केलता का नाही जय बाप्पा?
गेलता की.
जय बाप्पा करून आहे ना. मग देव बाप्पाला काय मागितलं म्हणा? मला मला मम्मी पप्पा माझी ब्राउनी शंभो छगने चुकी ठेवायचे सांगितलं का तू? चुकी ठेव म्हणून सांगितलं होय, चुकी ठेव म्हणलं का तू?
<laughs> शंभू.
भाऊ शंभो तुझं काय बाबा, तुला तिथे मी तर आवडतो का नाही आवडतो? आणि दोनच छगणं घन बिन झालं ना छुच्च का नाही ते म्हणा. हां छुच्च अभियान करत नाही का माझ्या बाण? तू चुंदड बाणीस ना. बबड्यानी पण नाही केलं का? शंभूनी बबड्यानी बावनीनी कुणीच नाही केलं. ऐक लावू का तिका लावू? अ काना तिका नाव ते माझ्या गंधुलला. रामकृष्ण हरी.
काय गप्पा मारते काय आहे ते त्यांना.
आणि तुला गप्पा मारायला आवडत नाही का? पहिलं लोक कसे म्हणतात, चुनी म्हणतात की बबल्यावर प्रेम करतात, शंभो प्रेम करत नाही. आजचे काय नाही म्हणा, मम्मा छगण्यानं प्रेम करते. ओ कोणते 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 ना दोन्ही मानून छान कोणते म्हणा मम्मा प्रेम करते. ऐक ना, आणि तू खोड्या काढतोस ना बबड्याच्या? खरं सांग, खोडीलपणा कोण करतं? मग तिंबवतो कोण? बबड्या. मग त्यापेक्षा गप बसत जा ना, ऐकत जा सांगितलेलं.
होय ऐकतंय ते आता, ऐकतंय तुझं.
हां आता बबड्या कुठे गेला बघायला, मागं पळायचं असेल पण मी तर घेतलाय ना टिक्का लावायला मांडीवर, म्हणून ते बघ कसं करते ते बघ.
सोड ना.
त्याला तर बबड्याच्या मागं जायचंय, बबड्या कुठे गेलाय बघायला.
बघ इकडे येऊन बसली बघ हे लपून. चल चल, लपून बसली होती तिकडे जाऊन.
नुसतं हलकं फुलकं आहे, हलका फुलकं कापूचे हा माझ्या हलका फुलकं कापूचे कपच. तुला टिका आवडत नाही का? नाही आवडत टिका. काय करायचे, पोलीत कलरच खूप काला आहे, त्यामुळे टिक्का काला काच्या कुठं लावा तोच पचन. पण तो आम्हाला तर चाचीच जण आहे बाई, छगन का करायचे. एका डोळ्याला आई नाही आलं.
ब्राउनीचा ठाटच वेगळा आहे. बघा ना कशी देवाची घडवणूक आहे. बघा एका डोळ्याला आयलायनर मोफत आहे, फ्री. इतके काळे कलर आहेत की कुठं ती कला कनेक्ट नाही मम्माला. पण चिकनी आहे माझी पोडगी हो, चुंदडी पण आहे हो. आणि कापसाच्या गोंदा आहे, गोंदा हलका फुलका गोंदा आहे कपचीच्या. तू कपचीच्या गोंदा आहेस ना, कपचीच्या गोंदा आहे हो तू. हाय हाय
तू कशी बघती.
झोप मग बघ, गया करते का मांडीव कर गया. हं, कर. लिंबोनीच्या झाडामागे
दिवसा रात्री झोपत नाही तर तू आता लिंबूनीचं झाड दिवसा उगवायला लागली.
मग तिने डोळे बारीक केले, म्हणलं झोपायचंय का काय, म्हणून डोळे करायला लागले.
हा झोपती ती,
ब्राउनी झोपायचंय का तुला? होय ग,
झोपत नाही ती. निघाली. त्यांनी झोपल्यावर काही झालं. हे बाकीचे कुठे गेलेत मला बघू देतो.
होय ब्राउनी. आता बाकीचे कुठे गेले जा बघून ये पळ. मग केला धुमाकूळ चालू बाहेर.
बाहेर आवाज येतोय, बाहेर चालू आहे. तर तिथं मग सॅकवर बसण्यावर भांडण आहेत. हा, तुझे सॅक का माझे सॅक विषय चालू आहे. काय गरज आहे का भांडणं करायची बाबड्या? आत्ता आत आतमध्ये होते ना चांगलं व्यवस्थित. हे तू गंध लावलाय का पुसायला लागले बघ.
ए येऊ का मग मी लगेच?
दोघ
कोण आहे?
दोघं पण
बबी आहे. आत्ता सांगून समजून पाठवलं तर झाली सुरुवात.
ते ऐकणारे पोर आहेत का आपले?
आजी म्हणते ग बाबा चिंद्रे बोळांना.
मागवले बाळा, ते पण ते पण मागवले. जसं इकडं मागवले ना हे बनवायला, ते पण मागवले, सारंच मागवले. मग काय तुम्हाला ते त्याच्यासोबत सॅक पण चेंज करावं लागेल मला. आहे का बघतो भांडणं. ए नागिन जा की जा. काय भांडणं करते तर काय चार वेळा कधला काहीतरी वाटू दे रे तुम्हाला. आता दोन मिनटापूर्वी आतून चांगलं बोलून गोड गोड बोलून लाव पाठवले बाहेर.
गेलाच बघ त्याला खोडी करायचं गेलाच आहे का? हे ओके टिक्का पुसतोय बघ तो लावलेला काजळ.
येऊ का मी बाहेर?
काजळ पुसायला लागले ते बबड्याला. तिथंच आहे दोघं.
बबीचे कपडे वाळले का बघा बरं.
नागिन डान्स बघ त्याचा. त्या कसं करतंय ते, त्या त्याचा खेळ काय चाललाय. तुझ्या काय एकट्या बापाची सॅक नाही ती, त्यांची पण सॅक आहे. बसून देत जा त्या, हा त्यांना बसून देत जा Babdya. काय केलंय? ब्रावणी बसली आता. आत्ता घरातून टिक्के लावून बाहेर आलंय, समजून सांगितलंय, बघा बाहेर येऊन भांडणं.